औरंगजेबाची जी कबर आहे ती काढली जावी असं अनेकांचं म्हणणं आहे तुमचं काय म्हणणं आहे का त्याच्यावरच ठेऊन काय उपयोग आहे म्हणजे काय तो लुटायला होता चोर होता तो त्याचं उदातीकरण काय करायचं कशा करत काय आणि जे लोक दर्शनाला जातात त्यांना सांगा घ्या त्यांचे वंशज आहे का ते दर्शनाला जातात घेऊन जा तुमच्या घरी ठेवा ना म्हणून नाही आता तुम्ही जावा जे औरंगजेब कुठनं आला होता तुम्ही पण देश सोडून जावा कशाला थांबता था। इथं परत कोणतरी म्हणणं हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिमचा विषयच नाही या इथले आव तुम्ही जर शिवाजी महाराजांचं संपूर्ण जर बघितलं त्यांचे जवळपास संपूर्ण त्यांचे आरमारातले ची हे ते वेगवेगळ्या ह्याच्यातले होते ना मुस्लिम समाजातले होते सगळे भेदभाव कधी केलं नाही असं आहे का त्या त्यांचे संपूर्ण जवळचे अंगरक्षक सुद्धा संपूर्ण होते त्यामुळे एक हे काय हे भांडगुळ यांना काय खोदून टाकाय ना असं काय किती लागतं एक जे बी मारला खाप गेलं की गेलं या टाकून पडत थँक्यू धन्यवाद हे बाबा